Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय भीम, जय मुलियासी, जय शिवराय. अस्सलाम वालेकुम. माझं नाव संतोष संतोष साळे. मी भारत मुक्ती मोर्चा या सामाजिक संघटनेचा छत्रपती संभाजीनगरचा जिल्हाध्यक्ष आहे. मागील 4 ते 5 वर्षापासून नारेगावच्या कब्रस्तानासाठी आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे आम्ही जात आहे, पण प्रशासनाने प्रत्येक वेळेस काही ना काही काम सांगून आम्हाला हे टाळलेलं आहे. जे काम इथलच्या कलेक्टरनी करायला पाहिजे ते काम इथलचे CP साहेब करत आहे. या 4 वर्षामध्ये CP साहेबांनी किंवा पोलीस प्रशासनाने यामध्ये आम्हाला पूर्णपणे सहयोग केलेला आहे, पण कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टर साहेब याच्यामध्ये बिलकुल रस घेत नाही आहे. कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला फक्त नावावरती जमीन करून दिली 7.5 एकर, पण त्यांचं म्हणणं आहे की त्या 7.5 एकरवर आहे त्या 7.5 एकरवर अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण तुम्ही हटवा. मला हे कळत नाही की एका जिम्मेदार अधिकारी असं कसं म्हणू शकतो की ते अतिक्रमण तुम्ही हटवा. औरंगाबादमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटवून चालवलं आहे. जर कलेक्टर साहेबांनी ते मनावर घेतलं तर 1 मिनिटामध्ये हटू शकतो. हीच बात जेव्हा DCP साहेबांकडे गेले, DCP साहेबांनी जर मला कलेक्टर साहेबांनी आदेश दिले तर मी 2 मिनिटामध्ये पूर्ण अतिक्रमण काढून देतो. म्हणजे हे जाणून बुजून हे आम्हाला करतात आणि जेव्हाही हे मॅटर जेव्हा सिरियस होतं, हे पोलिसांना प्रत्येक वेळेस मध्ये आणतात आणि आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात. आजही ACP साहेबांनी आम्हाला संविधानिक प्रकारे याच्यामध्ये अरेस्ट केलं आहे आणि आम्हाला सातारा पोलीस स्टेशनमध्ये आलं आहे. मी आपल्यामार्फत कलेक्टर साहेबाला आणि या BJP सरकारला चेतावणी देतोय, जर 14 ऑगस्टपर्यंत जर आम्हाला जमीन आमच्या ताब्यात दिली नाही, मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानासाठी जर ही जमीन ताब्यात दिली नाही तर येणाऱ्या 15 ऑगस्टच्या दिवशी मोठ्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रातून भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, SDPI यासारख्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनाकडून आम्ही कलेक्टर ऑफिसला तिथं आंदोलन करा. जोपर्यंत आम्ही ती जमीन मुस्लिम कब्रस्तानासाठी हस्तांतरित करत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही. आणि यामुळे जर शासन प्रशासनामध्ये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, याला सर्वस्वी इथलचे कलेक्टर ऑफिस आणि मान्य जिल्हाधिकारी जबाबदारी, मी याची सर्वांनी नोंद घ्यावी. सर्वांना मला बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी सर्वांचे पुनश्च आभार मानतो. जय भीम, जय मुलियासी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.